साडेसातीचा प्रभाव कमी करण्यासाठी शनिवारी करावे हे उपाय. शनिवार हा शनिदेवाचा वार असला तरी श्रावणातील शनिवारचे महत्त्व अधिकच वाढते. वास्तविक शनिदेव भगवान शिवाला आपला गुरु मानतात, त्यामुळे श्रावणातील प्रत्येक शनिवार हा विशेष आणि शुभ असतो. त्यामुळे शनिदोष टाळण्यासाठी तसेच साडेसातीचा प्रभाव कमी होण्यासाठी श्रावणातल्या कोणत्याही शनिवारी भगवान शंकराशी संबंधित पाच वस्तूंपैकी एक वस्तू भगवान शंकराला अर्पण कराव्या. असे केल्याने भगवान शिवासोबतच शनिदेवाची कृपाही व्यक्तीवर राहते आणि शनिदोषापासून मुक्ती मिळते. ज्या लोकांवर शनीची साडेसाती किंवा शनिदोषाचा प्रभाव आहे त्यांनी हे उपाय जरूर करावेत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नंबर एक, दुधात गूळ मिसळून शिवाला अभिषेक करावा. शनिवारी गाईच्या दुधात गूळ मिसळून शिवाला अभिषेक करावा. असे केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात, तुम्हाला मानसिक शांती मिळेल, तसेच शनिदोषसुद्धा दूर होईल आणि शनिदेवही प्रसन्न राहतील. याशिवाय शनिदेवालाही गूळ अर्पण करू शकता. नंबर दोन, शिवलिंगावर पांढरी तीळ अर्पण करावे. जे लोक दीर्घकाळापासून आरोग्याशी संबंधित समस्यांनी त्रस्त आहेत त्यांनी शनिवारी पाण्यात पांढरे तीळ मिसळून भगवान शंकराला अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या आरोग्याच्या समस्या दूर होतील. नंबर तीन, भगवान शंकराला आगची पाने किंवा फुले अर्पण करावी. भगवान शिवाला आगची फुले जास्त आवडतात, त्यामुळे शनिवारी भगवान शंकराला आगची फुले किंवा पाने अर्पण केल्यास त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. तसेच भगवान शिव व्यक्तीचे सर्व संकट दूर करतात. याशिवाय शनिदोषाचा प्रतिकूल प्रभावही कमी होतो. नंबर चार, शमीची पाने अर्पण करावी. शनिवारी शिवलिंगावर शमीची पाने अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. तसेच शमीची पाने देखील या दिवशी शनिदेवाला अर्पण करावीत. मान्यतेनुसार शमीची पाने अर्पण केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि असे केल्याने साडेसातीतील दुष्परिणामसुद्धा टळतात. नंबर पाच, उडीद डाळ अर्पण करणे. शनिदोष आणि साडेसातीचा प्रभाव कमी होण्यासाठी शनिवारी शिवलिंगावर उडीद डाळ अर्पण करावी. असे केल्याने व्यक्तीला शनिदोषाच्या सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर त्याच्या धंद्यात सुद्धा त्याला यश मिळू लागते. पण सर्वप्रथम शनिदेवांसमोर बसून शनिवारच्या मंत्राचा जप करावा. त्यानंतर शिवलिंगावर जाऊन उडीद डाळ अर्पण करावी.
ही सर्व माहिती हिंदू पुराणानुसार दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन विषयासह नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. धन्यवाद.